नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड उमरखेड येथे भाजप तालुका अध्यक्षपदी विठ्ठलराव पाटील वानखेडे तर शहराध्यक्षपदी अतुल खंदारे यांची निवड करण्यात आली. उमरखेड शहरातील मागील अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टी गावखेड्यापर्यंत पोहोचणारे भाजप जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा यांचे कट्टर समर्थक समजले जाणारे विठ्ठलराव पाटील वानखेडे साखरेकर यांची भारतीय जनता पार्टीच्या तालुकाध्यक्षपदी तर भाजपा जे शहराध्यक्षपदी अतुल खंदारे यांची काल झालेल्या राजस्थानी भवन येथील कार्यकर्ता बैठकीमध्ये निवड करण्यात आली. विठ्ठलराव वानखेडे यांनी तळागाळातील बहुजन समाजातील विद्यार्थ्यांसाठी सामान्य शिक्षणापासून वैद्यकीय शिक्षणापर्यंत तन्मन धनाने सहकार्य केले. तसेच गावखेड्यातील शाळाबद्दल त्यांचे विशेष आकर्षण असून त्यांना कुठलाही राजकीय वारसा नसून जेमतेम आर्थिक परिस्थितीतील अल्पभूधारक युवकांना भाजपाने एवढी मोठी संधी दिली आहे. सामान्य लोकांवर अन्याय होत असेल तर तो आपल्या छातीवर झेलण्याची सुद्धा कसब दाखवली आहे. भारतीय जनता पार्टीने या युवकाची सामाजिक कार्य पाहून भाजपाच्या तालुकाध्यक्षपदी निवड केली आहे, तर शहराध्यक्षपदी अतुल खंदारे यांची निवड केली आहे. दोघांनी आपल्या निवडीचे श्रेय भाजपा जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा, आमदार किसन वानखेडे, माजी आमदार नामदेव ससाने, माजी आमदार उत्तमराव इंगळे, माजी आमदार विजयराव खडसे, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, अजय बेदरकर, जिल्हा सरचिटणीस महेश काळेश्वरकर, माजी तालुका अध्यक्ष सुदर्शन रावते, पंचायत समिती प्रमुख ॲडव्होकेट अनिल माने, सहकार आघाडी जिल्हाध्यक्ष बळवंतराव नाईक, श्रीधर पाटील देवसरकर, डॉक्टर आनंदराव माने, शिवाजी रावते, दिनकरराव देशमुख तसेच सर्व माझे गावकरी मंडळी तसेच तालुक्यातील सर्व भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिली आहे. राजिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
अशी परिस्थिती नाही झाली पाहिजे की जरी आपण क्रमांक एक वर आहोत तर बेचाळीस हजार नोंदणी म्हणजे आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीनं खूप काही चांगली नाही. या ठिकाणी खडसे साहेब, प्रकाश पाटील साहेब, जे फुलसावंगीमध्ये दुसरं मंडळ झालं आहे महागाव ग्रामीण, त्या मंडळामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी श्रीधर भवानकर अतिशय तरुण आणि उमदा असा कार्यकर्ता आहे, त्याच्याकडे आपण अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. महागाव शहरामध्ये निलेश नरवाडे.